Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर आज मी तुमच्यासोबत रात्री उशिरा kitchen cleaning routine शेअर करणार आहे. तर जवळपास रात्री 11:30 वाजता मी हे रुटीन सुरू केलं होतं, कारण मी मेडिकलमधून इतक्या उशिरा येते, इतका उशीर होतो हल्ली. तर बरेच महिने झाले हेच रुटीन आहे सध्या. तर आल्यानंतर फक्त मी हातपाय वगैरे धुतलेले आहेत, कपडे पण चेंज केलेले नाही आहेत, कारण दुपारी जाताना ना डाळ तांदूळ भिजत घालून गेले होते. यापूर्वी बऱ्याच वेळेस मी इडलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणजे इडली डोशासाठीचं जे काही बॅटर आहे ते. तर आता काही डिटेल मी सांगत बसणार नाही आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेस मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर फक्त थोडकंच म्हणजे हे रुटीनमध्ये येतं त्यामुळे दाखवते आहे. तर डाळ तांदूळ भिजत घालून गेले होते दुपारी जाताना. आणि किचनमध्ये तुम्हाला जसं माहिती आहे, म्हणजे जुने जे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, किचनचं पूर्ण क्लिनिंग करायला काढलेलं आहे. म्हणजे स्वयंपाकघराची अगदी खोलवर स्वच्छता एक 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 करून काढली आहे. तर जो तुम्हाला भांड्यांचा पसारा दिसतोय तो डोंगर रचून ठेवला आहे मी तो ॲक्च्युली यासाठी मांडला नाही, कारण जे झुरळांचं औषध आहे ते ट्रॉल्यांच्या वर कॅबिनेटमध्ये वगैरे सगळीकडे लावायचं आहे, त्यामुळे भांडी मांडलेली नाही आहेत मी. तर आधी हे काय म्हणतात त्याला पीठ तयार करून घेते. तर ही सगळी धावपळ सुरू असताना कधीकधी भावूक व्हायला होतं, मनातल्या खूप साऱ्या अशा काय म्हणतात त्याला यातना असतात, ते येतात कधीकधी डोळ्यात अशा. तर आधी हे पीठ वाटून घेते, म्हणजे पीठ तयार करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला कामाला लागायचं आहे. तर निवांत असा वेळ नसतो. तर स्वच्छता करायला काढली ना तर माझी इच्छा असते की एकदा सुरुवात केली तर थांबायलाच नको. पण स्वयंपाक, नाश्ता, त्याच्यासोबत मेडिकल, बाकी रुटीन सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. आणि मेडिकल फील्डवाल्यांचं हेच आहे की हवा तर त्यांचं कामाचं टायमिंगच नसतं. तुम्ही मेडिकल फील्डवाल्यांना बघितलं असेल तर बघा, कारण अत्यावश्यक सेवेमध्ये येत असल्यामुळे ना असा टाईम देता येत नाही. पेशंट रात्री कितीही उशिरा येतात. आणि आमच्याकडे तर आता असं पॅटर्न पडले की लोकं जेवून खाऊन निवांत असे क्लिनिकमध्ये येतात, त्यामुळे मेडिकल बंद करायला खूप उशीर होतो. तर एका लेडीजसाठी इतक्या उशिरा खरंच हे म्हणजे बरोबर नाही आहे, पण आता ते माझं प्रोफेशन आहे तर काय करणार, त्याला तेही बघायला पाहिजे. तर कुकर वगैरे ना ट्रॉलीमध्ये ठेवून घेते, बाकी सगळी जी भांडी आहेत ती अशी या डोंगरातच रचून ठेवलेली आहेत. तर हे एक मी इतर वेळेस पण सांगितलं आणि घरातले सगळेजण म्हणतात हे फक्त तुलाच जमू शकतं. आणि भांडी जशी लावलेली असतात ना ती मलाच काढता येतात, नाहीतर बाकीचे सगळ्यांना कोणाला ते नकोच म्हणतात ते.
तर पीठ तयार करून त्यामध्ये मीठ वगैरे घालून फर्मेंट व्हायला ठेवलेलं आहे. तर ज्या पद्धतीचं प्रमाण घेते त्या पद्धतीत ना अगदी 4 ते 5 तासांमध्ये देखील पीठ छान फर्मेंट होतं. तर गरम पाणी जे इडली डोशाच्या पिठामध्ये घालायला ठेवलेलं ना शिल्लक, तेच मी शेगडीवर मारलेलं आहे, कारण शेगडी चिकट झाली होती. कारण आज मला सकाळी तसं शेगडी घासायला वेळ नाही भेटला, तर सकाळीचंही खूप कमी वेळ असतो, आवरून जायचं असतं, त्यामुळे हे जरा शेगडीची साफसफाई थोडंसं ओटावरचं राहून जातं, पण भांडी बिंडी मी घासून जाते सगळी. कधी क्वचित उशीर झाला तर ती राहतात. तर हा कोपरा जो आहे ना, मी ज्या अँगलने शूट करते त्या अँगलने हे तुम्हाला दिसत नाही, तर हे विरुद्ध अँगल आहे. तर इथे मिक्सर वगैरे असतो, ट्रायपॉड वगैरे ठेवलेला असतो. तर ह्या कोपऱ्यामध्ये जे तुम्हाला रॅक दिसते ते पोळपाट वगैरे ठेवण्याचं, तर तिकडे इतकी ती गचडी झाली आहे, खूप असं गर्दी झालेली ती, आणि ते जास्त वापर होत नाही ना, त्याच्यामुळे तिथे सगळे झुरळांचं प्रमाण वगैरे होतं. त्यामुळे त्या एक एक कानाकोपरा मी स्वच्छ करते. तर वरचेवर इकडे हात फिरवणं असतंच, पण उन्हाळ्यामध्ये एक ना खूप चिकटपणा असा होतो, कारण वातावरण तसं असतं. तर सगळी तर स्वच्छता करायची आहे, तर दिवस रात्र एक जरी केला तरी वेळच पुरत नाही, काय करणार. तर हे बघा इथे सारखं ते म्हणजे वापर असतो, त्यामुळे असं, आणि किचनमध्ये असं तेलाचा थर असतो, चिकटपणा असतोच. तर जो भांड्याचा चोथा आहे तारेचा, त्याने जे डिशवॉश लिक्विड आहे ते थोडं लावून हे छान असं घासून घेतलं. तर हे बघा लगेचच चिकटपणा कमी झाला आणि अक्षरशः त्या चिकटपणामुळे रंग असा पांढरट पांढरट झाला आहे सगळा. तर हे एक मम्मी काम छान छान करते. तर माठातलं मला थंड थंड पाणी आणून देते. तर मी आल्याशिवाय मम्मी झोपतच नाही, तिला मी सांगते झोप म्हणून, तर ती म्हणते घरी बसून बसून कंटाळा येतो, त्यामुळे झोपही येत नाही. तर माझी तरणीताठी लेक इतकं काम करते आणि आईला कशी झोप लागेल, असं मम्मीचं नेहमी वाक्य असतं. तर पर्यायही नाही आहे, कारण हे माझे जे काम आहे ते दुसरं कोण करू पण शकत नाही. तर हे बघा मिक्सर त्या दिवशी मी पुसला होता. तर या कोपऱ्यामध्ये ना आता ठरवलं की पाण्याचं जे फिल्टर आहे ते ठेवायचं, कारण इकडे पाण्याचं फिल्टर ठेवलं ना खूप अडचण होते, त्यामुळे त्या जो ग्रॅनाईटचा पीस लावून घेतलेला आहे ना तिथे जागा पुरेशी आहे आणि मिक्सरचा काय असा दिवस रात्र वापर नाही होत, त्यामुळे मिक्सर त्या कोपऱ्यात ठेवला आहे. इकडे पाण्याचं ठेवलेलं आहे फिल्टर. आणि आता ते रॅक काढते. हे बघा मसाल्याचा डब्बा हा लाकडी, इतका मला हा आवडलेला. तर काय नाही असं नाही, माझ्या संसारामध्ये सगळ्या गोष्टी अगदी भरपूरतेने आहेत, फक्त वेळेअभावी त्यांचा वापरच करणं होत नाही. त्यामुळे आता मी ठरवले हे रॅकच रिकामी करते. तर ग्रॅनाईटचं ते पोळपाट करून घेतलं होतं, त्या माझ्या वेंगुर्ल्यातल्या घराची ती आठवण आहे. आणि हे असं गरम गरम जेवणाची भांडी वगैरे ठेवण्यासाठी वुडनचे स्टँड आहेत हे पण.
तर हे आणखी एक, तर ह्या घराचं काम करताना, ह्या किचनचं काम करताना जो जुना ओटा होता ना त्या ग्रॅनाईटपासून ते मोठं असं एक पीस करून घेतलेलं आहे राऊंड काही करण्यासाठी. तर तीळ जे होते काळे ते भाजून ठेवले होते. तर मम्मीला मी जसं सांगितलं डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे ब्लर असं दिसतं, लक्षात येत नाही. तर तिच्याकडून ती वाटी सांडलेली, तिला ते माहीतही नव्हतं आणि मी तिला सांगत बसत नाही, बघ हे सांडले ते सांडले. मग पटकन ती अशी तिचं मन खूप नाराज होतं असं की म्हणजे असं माणसालाच वाटतं ना काय अशी आपली अवस्था झाली. पण काय नाही, जीवनात समस्या येतात, त्यांना सामोरे जायचं असतं आणि अडचणीच आपल्याला स्ट्रॉंग करत असतात. तर आधी ना जो असं काय सांडले बिंडलेलं आहे ते कचरा काढून घेते. आणि ओटा तुम्ही त्या साईडचा बघू शकता, चिकट झाला आहे, पांढरट झाला आहे, कारण तिकडे पाण्याची भांडी वगैरे असल्यामुळे ना आणि ते रॅक वगैरे असल्यामुळे शक्यतो तिथनं असं पुसून घेणं होत नाही, वरचेवर पुसणं होतं पण असं तेलकट वगैरे काढायला वेळ भेटत नाही. तर आता तिथेही काय करणार आहे, छान असं घासून घेणार आहे. तर जे लोक, ज्या स्त्रिया घरी असतात तर वरचेवर त्यांना ही स्वच्छता करायला भेटते. तर माझी खूप आवड असते, असं नाही की मी दिवसभर मेडिकलमध्ये असते त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष नसतं, लक्ष असतं, पण ज्या गोष्टींचा वापर आहे ती थोडीफार घाण होतेच. तर रोजचं किचनचं क्लिनिंग असतं, पण हे जे डीप क्लिनिंग असतं ते महिन्यातून एकदा किंवा 3 महिन्यातून 2 महिन्यातून एकदा असं मग करावं लागतं. तर हे लिक्विड बनवून ठेवलं होतं ते आणि थोडं मीठ होतं. तर मागे ना मिठाची पिशवी मी सांगितलेलं बघा तुम्हाला की एक लोकल दुकानातून मिठाची पिशवी आणलेली, पण त्यामध्ये अशी खरखर जाणवत होती, त्यामुळे मी ते स्वयंपाक करताना वापरलंच नाही. मग म्हटलं कशाला तरी येईल किंवा बेकिंग वगैरे काहीतरी बिना ओव्हनचं करताना कढईमध्ये मीठ घालता येईल किंवा असं कशासाठी तरी येईल. तर थोडं मीठ असं खरखरीत असतं ना, त्यामुळे ते घातलं आहे, जेणेकरून इथला जो कचरा म्हणजे जे चिकटपणा आहे तो लवकर निघेल. आणि डिशवॉश लिक्विड टाकलेलं आहे आणि इतकं हे चिकट झालेलं विचारायला नको. तर वरचेवर किचन क्लिनिंग असते. यापूर्वी तुम्ही माझे व्हिडिओ नसतील बघितले तर बघा, म्हणजे लक्षात येईल. नाहीतर लोकांचं असं असतं ना की इतक्या ह्याच्यातून स्वच्छता म्हणजे कधी करतात की नाही. तर प्रत्येकाच्याच घरी अगदी काही डीप क्लिनिंग कोण रोज नाही करत. खोलवर स्वच्छता ही 2 महिन्यातून 3 महिन्यातून, काही काही लोकं तर अगदी वर्षातून एकदा दोनदा करतात, सणावेळे वगैरे काहीतरी. तर मम्मी तिथे तिचे कॉन्फरन्स असते, म्हणजे प्रेयर ग्रुप आहे आणि मग त्यांची प्रार्थना असते रात्री, तर ती प्रार्थना जॉईन केली होती, त्यामुळे तिने ते लावून ठेवलं होतं. तर प्रार्थनेचे पॉईंट असतात लोकांसाठी. इतकी सध्या परिस्थिती आहे ना, लोकांना आरोग्याच्या समस्या आहेत किंवा वैवाहिक जीवनात प्रॉब्लेम आहेत, खूप म्हणजे ऐकेल तितकं कमीच, इतके सध्या सगळ्यांना प्रॉब्लेम आहेत. तर सगळ्यांसाठी प्रार्थना मध्यस्थी केली जाते. तर तुमच्यापैकी कोण असे आहेत की त्यांना संकट आहेत आणि काही प्रार्थना करायची असेल तर सांगा. तर आता बघणारे असे असणार की आधी तुमच्या प्रॉब्लेमसाठीच तुम्ही प्रार्थना करा. तर मी जसं सांगितलं, आपलं दुःख बाजूला ठेवून ज्यावेळेस आपण इतरांसाठी मध्यस्थी प्रार्थना करत असतो, इतरांचा विचार करत असतो ना, परमेश्वर आपल्याला त्याचं फळ नक्की देत असतो.
तर हे बघा, ह्या बास्केटमध्ये हे मी नेहमीचं म्हणजे तेलाची जी भांडी आहेत, तेल असतो, तूप असतं किंवा काहीतरी गुलकंदाचा वगैरे डब्बा होता, तर तो ट्रे देखील खूप चिकट झालेला आणि तेलाच्या ज्या बॉटल्स आहेत काचेच्या त्या पण खूप चिकट अशा त्याच्यावर थर बसला होता तेलकट, त्यामुळे ते सगळं आता धुण्यासाठी ठेवणार आहे बाजूला. तर तो कोपरा खरंच खूप घाण झालेला, त्यामुळे हे काढलेलं आहे. तर आता ही जी भांडी आहेत ही काय आत्ता मी घासणार नाही आहे, कारण ती लगेचच निघणार नाही, त्यांना थोडं कोमट पाण्यामध्ये भिजत घालावं लागणार आणि मग काहीतरी सर्फ वगैरे किंवा काहीतरी डिटर्जंट लिक्विड काहीतरी घालेन आणि त्याच्यानंतर ते मग पटकन निघेल. तर पोळपाट जे आहेत लाकडी ती अशी काय माहिती अशी वाकडी तिकडी झाली आहेत ती, त्यामुळे आता जे ग्रॅनाईटचं आहे तेच पोळपाट वापरायला घेईन. तर मागे मी बऱ्याच वेळेस विचार केला की चपाती का व्यवस्थित जमत नाही आहे किंवा एवढं परफेक्ट अशी कधीही पीठ मळलेलं असलं, कसंही पीठ मळलेलं असलं तरी चपाती जमायची, पण नंतर बघितलं तर जे पोळपाट आहे ते असं मधून फुगलं आहे, बाजूला असं उतरलं आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम होत होता. तर आता शेगडीवर मगाशी पाणी मारून ठेवलेलं, त्यामुळे हे जे डाग आहेत ते थोडेसे सैलसर म्हणजे सॉफ्ट होतं हे आणि मग घासायला बरं पडतं. तर छान तारेचा चोथा घेऊन असं खसखस भांडी घासल्यासारखं मी शेगडी घासत होते. तर घासता घासता असं वाटलं की ते अक्षरशः शेगडी आता झिजेल एवढी घासली तिला. तर जुनी जरी असली तरी खूप साथ दिली आहे शेगडीने मला, त्यामुळे इच्छाच होत नाही बदलायची. तर जे बर्नर काळे होत होते तो प्रॉब्लेम तरी आता सॉल्व्ह झालेला आहे, नाहीतर भांड्यांची अवस्था इतकी खराब झालेली त्यामुळे इतकं टेन्शन यायचं. पण ही रिपेअर झालेली आहे. फक्त आता त्या शेगडीचा जो कोपऱ्यातला पाय तुटलेला आहे तो तेवढा बसवून घ्यायचा, म्हणजे थोडे दिवस जाईल तितके दिवस जाईल. तर हे एक बरं आहे, स्टीलची शेगडी असेल ना तर अगदी भांड्यासारखी कशीही ती घासता येते. पण जर ती दुसरी आता नवीन काय काहीतरी गॅस स्टॉप वगैरे ते आहे ना, त्यांना खूप जपावं लागतं, इन्स्ट्रक्शन्स खूप असतात. तर हे आपलं जुनं ते सोनं असं बरं आहे. तर बघा अक्षरशः घासून घासून काय म्हणतात त्याला चमकवली. आणि जी पाठीमागची टाईल्स आहे व्हाईट, त्याच्यावर देखील तेलाचा असा थर उडून ना ती तेलकट झाली होती. तर खोलवर म्हटल्यानंतर खोलवर अगदी व्यवस्थित साफसफाई केली आहे. तर साफसफाई करताना ना रात्री कितीही वाजू देत मला अजिबात कंटाळा येत नाही, कारण मनात एक असतं आणि ते समाधान खूप मोठं वाटतं मला. तर आधीपासूनची सवय आहे. तर किचन स्वच्छ असेल किंवा घर म्हणजे घराचा अगदी कानाकोपरा स्वच्छ असेल ना, मनाला इतकं प्रसन्न वाटतं, मग अजिबात थकवा जाणवत नाही.
तर बरेच लोक बघताना त्यांना फक्त स्वयंपाकाचं दिसत असेल, पण बाकीची बरीचशीच कामं असतात. अगदी धुणी भांडी झाड पोस लोट हे ते सगळं असतं. पण जसं मी सांगितलं, माझ्या वेळेनुसार ते मला ॲडजस्ट होत नाही, कारण परत परत मग ट्रायपॉड काढा, ते शूट करा. तर लवकरच मी माझं अगदी म्हणजे सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत टप्प्याटप्प्यामध्ये काय असे ना, पण रुटीन शेअर करेन. पप्पांच्या बाबतीत देखील सगळी माहिती सांगायची आहे किंवा डिटेल व्हिडिओ बनवायचा आहे, पण तो तसा वेळच मॅनेज होत नाही आहे, कारण या काही गोष्टी आहेत त्या माझ्या हातात नाही आहेत. तर देवबाप्पाला तीच प्रार्थना करते की लवकरात लवकर माझं थोडं मेडिकलचं टायमिंग असं सेट होऊ देत, कारण रात्री खरंच 11:15 11:30 हे म्हणजे काही टायमिंग नाही आहे. अक्षरशः सिटीमध्ये देखील इतकं ऑड टायमिंग नसतं अजिबात. तर मी जिथे राहते उजळाईवाडीमध्ये ते तर ग्रामपंचायत एरिया आहे, पण बाजूला जे क्लिनिक आहे OPD असते, तर डॉक्टरांचं टायमिंगच तसं आहे ते. पण असं कसं आहे, पेशंट म्हटल्यानंतर इमर्जन्सी असते, त्यामुळे सर पण नाही म्हणत नाहीत, पण सगळीच धावपळ होते. त्यामुळे जरा म्हणजे जास्तीत जास्त 10पर्यंत ठीक आहे, 10च्या पुढे नको वाटतं. आणि मग लोकांना काय सवय झाली आहे ना, की असं नाही की इमर्जन्सीमध्ये येतात, तर लोकं पण आता सवय झाली आहे जेवून खाऊन निवांत यायचं. तर थोडं लोकांनी आपली मानसिकता बदलली आणि थोडेफार रूल्स रेग्युलेशन बदलले ना, तर खरंच खूप बरं होईल, कारण सगळेच जण एकमेकांवर अवलंबून असतात. तर हे बघा, जसं मी सांगितलं, या शेगडीचा जो पाय आहे कोपऱ्यातला तो ते तुटलेला आहे आणि त्यामुळे अशी ती लडबडते अशी. तर या शेगडीचं मॅनेजमेंट फक्त मला जमतं, कारण तळणीचा पदार्थ असतो की काय असू दे, काय अचानक ते घसरून पडेल याची खूप भीती वाटते आणि हे रिस्कीच आहे खरं तर. तर बघू लवकरात लवकर शक्य तर एक शेगडी तेवढी मला भेटो. तर किचनची स्वच्छता झाली ना, खूप छान वाटतं. तर काम करता करता खरं तर थकायला होतं, पण मनात एक आनंद असतो की नाही आपल्याला पेंडिंग काम ठेवायचं नाही आहे, कारण सकाळी उठल्यानंतर किचन कसं अगदी छान स्वच्छ आणि फ्रेश वाटलं पाहिजे. तर ही जी काही राहिलेले हे भांड्याचं रॅक आहे, ते ग्रॅनाईटचे ते पीस आहेत, ते वगैरे मी दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी साफ करेन. तर बघता बघता किचनची स्वच्छता झालेली आहे. तुम्हाला माझ्या टिप्स आणि किचन स्वच्छता कशी वाटली नक्की कमेंट करा.
तर रात्रीचे खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे, पण कसं असतं ना, एकदा मनात ठरवलं तर ते काम व्हायलाच पाहिजे असं असतं. इतकं भयानक गरम होतंय आणि थोडं जे मनस्थिती असते ना वरखाली होत असते, पण ठीक आहे, आपले जे काम आहे ते करायलाच पाहिजे. तर त्याकडेपासून ते याकडेपर्यंत बघितलेलं आहे, खोलवर स्वच्छता झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो जो कोपरा आहे, तर हे जे त्याच्याकडे ठेवलेलं तर खूप कॉक्रोच म्हणजे झुरळांनी तो वैताग आणला अक्षरशः. तर तो एक कोपरा आत्ता आवरलेला आहे, मिक्सरच्या कडेचा आवरलेला आहे. गॅस शेगडी बऱ्याच दिवसानंतर अशी एकदम चकचकीत, तर घासता घासता मला वाटलं ती झिजते की काही एवढी घासलेली आहे. तर इथलं आवरलंय. आता ही जी काही म्हणजे हे रॅक आहे, आणि बाकीच्या बसल्या तर ते चिकट झाले, तेलकट झाले, तर मग आत्ता गडबडीत घासून आणि पुसून त्याचा उपयोगच नाही आहे. तर सगळं ते आवरेन नंतर, सकाळी आवरेन ते. तर इडली डोशाचं पीठ तयार केलेलं आहे, महत्त्वाचं ते झालं आहे. आता भेटूया सकाळी. जर अजून मी बडबड करत राहिले तर पप्पांची झोप मोड होईल आणि त्यांची एकदा झोप मोड झाली तर ते अजिबात झोपणार नाही. तर आशा आहे तुम्हाला हे माझं kitchen cleaning routine आवडलं असेल. इडली डोशाची रेसिपी बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे, जुने व्हिडिओ नसतील बघितले तर नक्की बघा. तुमचं सहकार्य प्रेम खूप महत्त्वाचं आहे. तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुन्या नव्या अपडेटमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Good night. Bye bye.